आज बनवूया मुरमुऱ्याची चकली. त्याच्यासाठी तीन कप मुरमुरे घेतले आहेत, अर्धा कप डाळवे घेतलेले आहे आणि हे सगळे आता मिक्सरमधनं याची पावडर करून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा ओवा याची पावडर करून घालायची आहे. मुरमुऱ्याचे पीठ एका भांड्यात काढून घेतले. त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, पांढरे तीळ, धणे, जिरे, ओवा याची पूड घातली आहे. दोन चमचे तेलाचे मोहन घालून हे पीठ आता चांगले भिजवून घ्यायचे आहे. भिजवताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. याचा चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दहा मिनिट असाच झाकून ठेवायचा. दहा मिनिटांनंतर याच्या आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. त्याआधी सोरेला तेलाचा हात आतून बाहेरून लावून घेऊ. आता घालूया चकलीचे पीठ. प्लेटमध्ये गोल गोल अशा चकल्या पाडून घेतल्या. सुरुवातीला तेल तापवून घ्यायचे, नंतर मध्यम फ्लेम ठेवायचे आहे आणि त्यामध्ये या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या आहेत. खुसखुशीत खमंग चकल्या खाण्यासाठी तयार झाल्या.